सध्या मीडियामध्ये चर्चा चालू आहे की बीड जिल्हा दुसरा "बिहार" होतोय का? नुसतं बीड नाही होत आहे. आज सकाळी एक चांगला रिपोर्ट दिलाय. त्याने सांगितलंय, गुन्ह्यांची प्रमाण एवढं वाढलं आहे की अख्ख्या महाराष्ट्राची वाटचाल बिहारच्या दिशेने होती. आणि त्यांनी फार छान आकडेवारी दिली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 32 जिल्हे हे गुन्हेगारी रोखण्यात नापास झालेले आहेत आणि हा सरकारचाच अहवाल आहे. त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे 32 जिल्हे महाराष्ट्रातले नापास झालेले आहेत आणि त्या 32 जिल्ह्यांची वाटचाल म्हणजे महाराष्ट्रातल्या दोन तृतीयांश महाराष्ट्राची वाटचाल ही बिहारच्या दिशेने चालली आहे. कशाला उगाच बीडला बदनाम करतात? ही यादीच दिली त्यांनी, सब बदनाम है.